आमच्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये एक गोष्ट माझ्याकडे टक लावून बघत होती एक महिना झालं की अगं माझ्याकडं बघ की माझं काय तर कर, पण मी त्याच्याकडे इग्नोर करत होते. पण एक आजचा दिवस उजडलाच आणि म्हटलं आज ह्याचा निकालच लावायचा आणि शेवट करायचा. म्हणजे काय हो, आपल्या घाऱ्याचा भोपळा बिचारा महिना झाला आमच्या मामीनं मला आणून दिला आहे की आमची सोना करल, ह्याचा व्हिडिओ करल आणि हे घाऱ्या तयार करल. तर महिना झाला पडला होता आणि मला वाटत होतं हा कच्चा आहे आणि जरा पिकला पाहिजे म्हणून महिना झाला असाच ठेवला होता. बाहेर जरा धूळ लागली होती आणि तो आता पाण्यानं स्वच्छ धुतला, असं स्टाईल मारत होते. मस्त असं भोपळ्याबरोबर मजा केली आणि हा मजा केलेला भोपळा आता त्याच्या पा पोटात आता सुरी घालून आपल्याला कट करून घ्यायचा आहे हे कळलं. आणि हे आता भोपळ्याच्या घाऱ्या तयार करणार आहोत म्हणून खूप आनंदित होते. आणि भोपळा कापल्यानंतर असं वाटलं अरे का कापला हा भोपळा मी, कारण की भोपळा अजूनसुद्धा कच्चाच होता. तर मामी आमच्या म्हणत होत्या पिकलेला भोपळा का करा हो, पण त्यांचं काम फसलं की त्यांनी मला कच्चा भोपळा दिला. तर असू दे, कच्चा तर कच्चा, तर आपण आता ह्याचा घाऱ्या तर शंभर टक्के करायच्याच, एवढा भोपळा काय करायचा. तर हे बघा असा भोपळा कच्चा निघाला. पण आता असू दे म्हटलं, केलंय आपण कापलंय म्हटल्यानंतर ह्याच्या घरात तयार केल्याच पाहिजेत म्हणून त्या बिचाऱ्या भोपळ्याला कट केलेला छोटे छोटे तुकडे पाडले आणि म्हटलं पहिल्यांदा ह्यातली घाण काढून घ्यायची, म्हणजे हे आतलं गर असतो तो काढून घ्यायचा सुरीच्या साह्यानं. सुरीनं निघत नव्हता म्हणून घेतली पळी, आपली आमटीची जी पळी असते ती पळी घेऊन ह्यातली गर काढू लागले. तर अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला दुसरीकडे पद्धत बघितली असाल की अगदी सरळ असं नसतं, एकदम किचकट करून हा घाऱ्या दाखवल्या असतात, पण ही तर आपली पद्धत आहे, ते अगदी सोपी पद्धत आहे. ही पद्धत तुम्ही अजिबात विसरू नका, ही सोपी आहे एकदम. तर आमच्या सासूबाईंची पद्धत आहे बरं का हे. तर खिसून अगदी साधी खिसायचा आणि गूळ आणि हा खिस एकदम शिजवून घ्यायचा अर्धा तासात आणि थंड झाल्यानंतर कणिक मळून घ्यायची आणि करायला घ्यायच्या घाऱ्या. एवढी सोपी पद्धत आहे. तर आपण हे जे गर काढलं आहे, गर म्हणजे जे बी आहे ते बी अजिबात टाकायचं नाही, उन्हात वाळत घालायचं आणि वाळल्यानंतर ते बी खूप छान लागतात भाजल्यावर तव्यात. तर बघा इथं आपण भोपळा स्वच्छ करून घेतला आहे आणि खिसून घेण्यासाठी ह्याचे तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे, म्हणजे खिसता येतात व्यवस्थित. आणि हा कच्चा असला तरी खूप छान टेस्टी चालतात, पण लक्षात ठेवा जर कच्चा असला की ह्यामध्ये गुळाचा जरा जास्त वापर करावा लागतो एवढंच. तर हे आम्ही लगेच खिसाय बसलो दोघीजण, आमच्या सासूबाई आणि मी. तर त्या भोपळा खिसता खिसता जरा त्यांचा अनुभव पण सांगत होते की आमच्या पण गावाकडं म्हणजे सासरी म्हणजे आमचं आम्ही इथं राहायला आलो आहे, आमचं गाव वेगळं आहे आणि आमचं मेन गाव आहे ते वेगळं आहे. त्या गावामध्ये त्या पहिल्या राहत होत्या तेव्हा म्हणत होत्या की आमच्या रानामध्ये भरपूर असे मोठे मोठे भोपळे असायचे आणि पिकलेले की एकदम लाल भडक असायचा. हा थोडासा कच्चा आहे, ह्याला जरा दूध गुळ जास्त घाल असं वगैरे आमची चर्चा चालू होती. मग उपवासाच्या वेळेला आम्ही हे भोपळे शिजवून खात होतो, ताक आणि हे भोपळा. तर तेव्हाच मला कळालं की हा उपवासाला पण चालतो भोपळा. तर आमच्या दोघींचं पण चाललं होतं असं खिसायचं.
तर बघा मस्त असा आपण दोघींचा आमच्या चर्चा करत भोपळा किसायला चालू होतं. त्यांचं पण आम्हाला अनुभव सांगत होते असं तसं. आणि हे आमचं किसायचं काम होतं. जरा वाईट पण वाटायला लागलं होतं की यार कच्चा भोपळा आहे तर कसं होतील घाऱ्या, चांगल्या होतील का, असं काहीतरी आमची चर्चा चालली होती इथं. <laughs> तर आपली छोटी खिसणी घेऊन मी लागले होते खिसायला, मोठी खिसणी घेऊन आमची सासूबाई. तर छोटे छोटे तुकडे केले की पटपट व्हायला लागले. तर आम्ही असं किसून झालं. तर हे आम्ही करायला घेतलं होतं संध्याकाळी, की संध्याकाळी करायचं कारण म्हणजे जेव्हा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर की कोणाचा म्हणजे मध्ये आधी करत नाही असे काय तर वस्तू करायच्या झाल्यानंतर पोळ्या किंवा घाऱ्या कुठली अशी करंजा, तर ते संध्याकाळी केलं की बरं पडतं, कारण की आधीमध्ये लुडबुड करायला पोरं नसतात किंवा पाणी दे, नाश्ता दे, हे दे, ते दे म्हणायला कोण नसतं. त्यामुळे हे असं संध्याकाळचा कार्यक्रम करून घ्यायचा हा. तर आमचा ही किसून झाला आहे भोपळा. आणि भोपळा किसल्यानंतर शेगडी ठेवली आहे, शेगडीवर ठेवला आहे कढई. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर ह्यामध्ये घातला आहे भोपळ्याचा किस. तर महिना झाला हा भोपळा आमच्या घराबाहेर पडला होता की बाबा आता हा आज करायचा उद्या करायचा असा म्हणून त्याला मुहूर्त लागला आज. तरी ती थोडासा कच्चाच होता. आणि हा भोप किसलेला भोपळा हा एक दोन मिनटं असाच परतून घ्यायचा आणि परतल्यानंतर हा ह्यामध्ये घालायचं गूळ. तर ह्याला भाजायची जास्त गरज नसते. आणि दोन्हीही साहित्य भा मला शिजवण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागलं. तर गुळाचा जरा जास्त वापर केला आहे. इथं एक किलो गूळ घातला आहे मी. आणि हा किस आणि गुळाचं जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्ये हा किस हा चांगला शिजला जातो आणि घाऱ्यामध्ये व्यवस्थित सेट होतो, म्हणजे पिठामध्ये गव्हाच्या. तर मी जास्त ह्यामध्ये डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ अजिबात घातलं नाही, फक्त गव्हाच्या पिठामध्ये ह्या सर्व मी मिक्स केलं आहे. तर तुम्ही ता गव्हाचं तांदळाचं पीठ किंवा डाळीचं पीठ घालत असाल तर नक्की घाला. फक्त आमच्याकडे आम्ही हे गव्हाचंच पीठ घालून हे मिक्स मळून घेतो. तर इथं बघा गुळाला पाणी सुटत आहे आणि पाणी सुटेल तसं हा किस चांगला शिजला जातो. तर इथं शिजायचा कार्यक्रम चालू होता आणि ह्यामध्ये आता विलायची घालून घ्यायची. विलायची, जायफळ, तुम्ही ह्यामध्ये बडीशेपसुद्धा घालू शकता, त्या सु त्यानंसुद्धा खूप छान असं घारी लागते. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. आणि इथं नवीन नवीन व्हिडिओ असतात आणि नवीन नवीन रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. आणि माझं इंस्टाग्रामवर सुद्धा चॅनल आहे सोनाली किचन म्हणून, तिथंसुद्धा इंस्टाग्रामसुद्धा नक्कीच फॉलो करा. तर इथं विलायची आपली चेचायचं काम भरपूर अशी विलायची घेतली होती मी. विलायची असली की जास्त छान टेस्ट येते. पोळ्याला असू दे, घाऱ्याला असू दे, शिरा असू दे, कोणताही असलं की विलायची असली की छान स्वाद येत असतो. तर ही चेचून विलायची घातली आहे आणि आपलं किससुद्धा चांगला शिजत आहे गुळामध्ये, गुळाच्या पाण्यामध्ये. आणि ह्याही जायफळ जायफळ पण ह्यामध्ये किसून घालत आहे.
तर माझ्याकडे बडीशेप नव्हती त्यामुळे तर मी बडीशेप घातली नाही. हे पारंपरिक गोष्टी आहेत ह्या पदार्थ, पुरणपोळी, धपाटे, नंतर हे आपले घारी, करंजी अशा गोष्टी असतात तर खूपच छान असतात त्या. करायला वेळ लागत असले तर खायला खूप टेस्टी असतात आणि करताना सुद्धा खूप आनंद येत असतो. आणि त्यामध्ये एक उत्सुकता असते की कशी होते कुणास ठाऊक, चांगली होते का नाही. दरवेळेला काहीतरी वेगळं केलं की ती चांगली होते, काहीतरी आपल्याला नवीन अनुभव देऊन जात असतात हे पदार्थ. तर हे गुळामध्ये चांगलं हे शिजत आहे. फक्त पुरण आणि घट्ट करून घ्यायचं नाही, अगदी पाणी त्यामध्ये ठेवायचं, फक्त कीच शिजवून घ्यायचा, एवढंच काम करायचं असतं यामध्ये. आणि हे शिजवण्यासाठी मला फक्त अर्धा ते पाऊण तास लागलं. आणि अर्धा पाऊण तासानंतर हे थोडंसं एक दहा पंधरा मिनिटांसाठी थंड करण्यासाठी ठेवलं होतं. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर कढई थोडीशी गरमच होती, ते घालून घ्यायचं. आता हे परातीमध्ये आपण जे भोपळा किसला होता तीच परात आहे, नाहीतर म्हणजे हे काय खरकाटी कशी काय आहे, त्याचमध्ये ही किस घालून घेतला आहे. आणि जसं पीठ मावल तसंच हे यामध्ये मी मिक्स करणार आहे. म्हणजे ह्या पिठाचा मी काय अंदाज सांगू शकत नाही, जसं वेगवेगळे प्रकार असतात ह्यामध्ये. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पातळ असले की जास्त कमी पीठ लागतं, तर आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा होता, त्यामुळे अंदाज चुकत नाही अजिबात, म्हणजे तुमची घारी अजिबात फसणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. अशा पद्धतीने तुम्ही घाऱ्या केल्यानंतर तर पीठ बसेल तसं हे मी मिक्स करून घेत होते. ह्यामध्ये थोडंसं गरम होतं त्यामुळे मी ह्यामध्ये हात घातला नव्हता, उलटण्याच्या साह्यानंच हे मिक्स करत होते. तर अर्धा डबा एवढा पीठ मला एवढं लागलं, तुम्ही समोर बघतच असाल डबा हे पिठाचा गव्हाचा. आणि स्वच्छ असं चाळून हे त्यामध्ये घातलं होतं, लागेल तेवढं म्हणजे तुम्हाला अंदाजाने सांगता येईल. तरी एवढा भोपळ्याला मला दोन कि दीड किलो तर पीठ लागलं असेल. आणि हे पीठ आता ह्यामध्ये मिक्स करायचं काम चालू आहे माझं. आणि थोडंसं थंड झालं आहे आणि पातळ वाटत होतं, तर नवीन उत्सुकताच होती, कच्चा भोपळा होता, काही पहिल्यांदाच करत होते आणि कशा पद्धतीने होईल. तर ही सर्व प्रोसेस माझ्या सासूबाईंनी मला सांगत होत्या की असं नाही असं कर आणि लागेल तसं पीठ घाल किंवा ह्याच्यामध्ये शिजव व्यवस्थित. हे मस्त असं मी मिक्स करून घेत होते. पाणी घ्यायची अजिबात गरज नसते, प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत असते घाऱ्या करण्याची. आणि आपल्या सोनाली किचनमध्ये अशा पद्धतीने घाऱ्या तयार केल्या आहेत आणि हा गोळा तयार झाला आहे. तर चुकून मी इथं तेल लावायला घेत होतो, तर तेल लावता लावता सासूबाई म्हणले अगं अगं थांब थांब, तेल लावू नकोस, ठेती बाजूला, तेल लावायचं नसतं ह्याला. तर असंच मी गोळा केला, तेलाची बाटली बाजूला ठेवली आणि गोळा करून हे अर्धा ते पाऊण तास हे भिजण्यासाठी ठेवायचं, म्हणजे गूळ चांगला मुर मुरतो आणि घाऱ्या गोड लागतात. म्हणजे पीठ मुरलं मुर मुरलं की चांगली लाटली जाते पुरी ही. तर आणि थोडंसं मर्दून मी हे बाजूला ठेवलं.
अगदी कणकीचा गोळा असतो त्या पद्धतीच मळला आहे आणि तुम्हाला करायला काहीसुद्धा अडचण येणार नाही. तर बघा इथं अर्धा तासानंतर इथं सर्व तयारी करून घेतली आहे बघा. कढई ठेवली आहे शेगडीवर आणि त्यामध्ये डब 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 असं तेल घालत आहे, तळायला लागतं तेवढं. आणि विशेष म्हणजे अजिबात तेल ओढलं नाही या घाऱ्यानी, म्हणजे तेलकट अजिबात झाल्या नाहीत. अशाच सगळ्यांना घाऱ्या पाहिजे असतात, कमी तेलाच्या म्हणजे तेल नसलेल्या अशा सुक्या सुक्या घाऱ्या आवडत असतात. तर अशा घाऱ्या तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच हा व्हिडिओ बघून नक्कीच घाऱ्या तयार करा. तर मी इथं घेतलं आहे पळपूट लाटणं, घाऱ्याचं सर्व सामान, कणिक घेतले, पीठ लावायला थोडं घेतलं आहे, खसखस, झारा आणि हे बुट्टी घेतली आहे घाऱ्या ठेवण्यासाठी. अर्धासुद्धा गोळा झाला नव्हता तरीसुद्धा बुट्टी चांगली टुमटुमीत भरली होती आमच्या घाऱ्यानं. तर ही घेतली आहे चपाती जी आपण त्या पद्धतीने करतो तेवढा गोळा असा घेतला आहे आणि त्या गोळ्याला चांगली अशी खालून वरून अशी खसखस लावून घेतली. काही ठिकाणी तीळ सुद्धा लावलं जातं, तर इथं मी खसखस लावत आहे आणि खसखस लावून अगदी चपाती लाटतो त्या पद्धतीनेच हे लाटून घ्यायचं. ही मात्र सोपी पद्धत आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने केलं तरी चालतं, छोटे छोटे गोळे करून लाटले तरी चालतात पुऱ्यासारखं. तर हे आपलं पटपट होतात. घाऱ्या करण्यासाठी एक मस्त असा हा उपयुक्त पर्याय आहे. आणि असा गोळा लाटून मी वाटी उठून घेतली, म्हणजे थापून घेतली अशी वाटी आणि बरोबर मस्त असा गोल आकार झाला. आणि घाऱ्यासुद्धा टुमटुमीत फुगत होत्या बरं का, बघा इथं. तर ह्याचा वास मस्त असा घरभर पसरला होता आणि ह्याच्या वासानं आमचे सासरे बुवा बाहेर आले, झोपलेले झोपले होते. म्हणजे रात्रीचं चाललं होतं साडे अकरा बारा वाजता आणि झोपले होते, बाहेर आले आणि पटशीना चार घाऱ्या उचलून खात होत्या. आणि हे बघा घाऱ्या तयार होत होत्या आमच्या मस्त अशा. तर तास ते दीड तास लागला ह्या घाऱ्या तयार करण्यासाठी. आपले महाराष्ट्रीयन पदार्थ खूपच नादखुळा असतात. घाऱ्या, धपाटे, वडी, कोथमीर वडी, आळू वडी असे भरपूर पदार्थ आहेत. ते नाव घेतले तरी सुद्धा तोंडाला पाणी सुटतं. तर त्यातलाच हा पदार्थ आहे. आणि हे असे पदार्थ करून आता मायाक्का चिंचणीची यात्रासुद्धा आहे आणि यात्रेला असू दे, ट्रिपला असू दे, जाताना सुद्धा हे लोक असं काही तर घाऱ्या, शंकरपाळ्या किंवा कुठलाही पदार्थ असे टिकाऊ नेले घेतले जातात बरोबर खाण्यासाठी. त्यामधला सुद्धा हा पदार्थ आहे घाऱ्या. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलला जाता जाता सबस् सबस्क्राईब करून जा बरं का जाताना. तर हे तर आमचं तळायचं काम होतं, मस्त अशा घाऱ्या तयार झालत्या मस्त अशा. आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.